किंवा पूर्ण महाराष्ट्रातील जे अधिकृत केंद्रे आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही एक सर्टिफिकेट एम के सी एलकडून देतो आहे. त्याच्यावरती दोन हजार चोवीस किंवा कोणतं इयर असेल तर त्याच्यावरती मेन्शन असतं आणि तुम्हाला त्या वर्षीचं अथोरायझेशन मिळाले त्याच्यावरती क्लिअरली मेन्शन असतं. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही प्रवेश घेता त्यावेळेला प्रवेश घेतल्यानंतर तुमचा फॉर्म एम के सी एलकडून एक आम्ही दिलेला आहे प्रत्येक केंद्रावरती, तो फिलअप करून घेतला जातो. त्याच्यावरती तुमची सही, त्याचबरोबर केंद्र चालकाची सही, त्याचबरोबर तुमचा फोटो, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अवेलेबल असतात. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही प्रवेश घेता त्याच वेळेला त्वरित तुम्हाला एक एम एस सी आय टीचं बुक दिलं जातं. ते मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा तीन लँग्वेजमधून आपण ते दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक मोबाईलचं ॲप्लिकेशन मिळतं. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे M K C L theory app. या थेअरी ॲपमध्ये तुम्ही तुमचा log in I D password तुम्हाला मिळतो, त्याच्या थ्रू तुम्ही ते लॉग इन करू शकताय. त्याच्यानंतर आपण इरा नावाची एक प्रणाली आणलेली आहे, e learning revolution for all. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कम्प्युटरवरती लॉग इन एक दिलं जातं प्रत्येक केंद्रामध्ये. त्याच्यामधून तुम्हाला एम एस सी आय टीचा सिलेबस आहे किंवा एम एस सी आय टीचं जे लर्निंग आहे ते त्याच्यामधून तुम्हाला करावं लागतं. या सर्व गोष्टी फक्त अधिकृत सेंटरवरतीच तुम्हाला मिळतात. ह्या अनधिकृत सेंटरवरती तुम्हाला यातली कोणतीही गोष्ट मिळणार नाही आहे. Thank you.